लोकसभा निवडणुकांच्या निकालानंतर महायुतीमध्ये धुसफूस आहे का? अजितदादांच्या राष्ट्रवादीचं काय होणार? भाजप राष्ट्रवादीची साथ सोडणार का? अशा अनेक चर्चा आता सुरू झाल्या आहेत. याच पार्श्वभूमीवर अजित पवारांबाबत रोहित पवारांनी मोठा आरोप केल्यानं खळबळ उडाली आहे. लोकसभा निवडणुकांच्या निकालात अजित पवारांच्या राष्ट्रवादीच्या वाट्याला निराशा आली. एवढंच नाही तर अजित पवारांच्या आमदारांच्या मतदारसंघांमध्ये महायुतीच्या उमेदवारांना कमी मतं मिळाल्याचीही चर्चा आहे. याच दरम्यान राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या मुखपत्रातून राष्ट्रवादीला सोबत घेतल्याचा फटका भाजपला बसला अशा स्वरूपाची टीका करण्यात आली. या सर्व पार्श्वभूमीवर आता अजितदादांचं काय अशी चर्चा होऊ लागली आहे. याच पार्श्वभूमीवर रोहित पवारांनी ट्विट करत गंभीर आरोप केलाय. ते म्हणतात की मविआच्या विरोधात दुहेरी लढतीत जनता आपल्याला पराभूत करते, म्हणून तिरंगी लढत झाली पाहिजे. तिरंगी लढत झाल्यास सर्वसामान्य जनतेची मतं विभागली जाऊन भाजपला फायदा होतो असा भाजपच्या चाणक्यांचा कयास आहे. त्यामुळेच तिरंगी लढतीसाठी तिसरा पर्याय उपलब्ध करण्यासाठी अजितदादांचा बळीचा बकरा करण्यात येत असून आधी आर एस एसच्या मुखपत्रातून टीका, नंतर झोपलेले तथाकथित गांधी जागा करायचे आणि आता पुढे काहीतरी करून अजितदादांना वेगळं होण्यास भाग पाडायचं ही रणनीती चाणक्यांनी दिल्लीत मांडली असल्याची चर्चा आहे. भाजपच्या दिल्लीत झालेल्या बैठकीत विधानसभा निवडणुका महायुती एकत्रितच लढणार असं ठरलंय. खुद्द देवेंद्र फडणवीस यांनी तशी घोषणाही केली आहे. तरीही रोहित पवार असा आरोप का करत आहेत अशी चर्चा होऊ लागली आहे. तर दुसरीकडे पक्षाचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी शरद पवार गटाच्या अशा आरोपांना उत्तर देत त्यातली हवाच काढली आहे.
भारतीय जनता पक्ष अजितदादांना टार्गेट करत नाही. काही हितशत्रू या बाबतीमध्ये जाणीवपूर्वक त्या बातम्या प्रसारित करण्याचा प्रयत्न करत आहेत. आपण जर काही सरळपणाने पाहिलं तर आज विदर्भामध्ये आज महायुतीला कमी जागा आल्या. फार जनाधार विदर्भामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा नाही किंवा त्या ठिकाणी आमचे जे आमदार आहेत त्या आमदारांच्या मतदारसंघामध्ये महायुतीच्या उमेदवारांना मताधिक्य मिळालं. मराठवाड्यामध्ये आज आपण पाहिलं तर बीडमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमदार असतील, लातूरमध्ये असतील, तिथे महायुतीच्या आमदारांना त्या ठिकाणी मताधिक्य मिळालेलं आहे. त्यामुळे आपण जे म्हणतायत ते जाणीवपूर्वक दादांना आणि पक्षाला कमीपणा कसा येईल, संभ्रम कसा निर्माण करता येईल, युतीमध्ये कसा करता येईल, या हेतूने जी काय मंडळी फक्त याच कामासाठी नेमलेली आहेत समोरच्यांच्याकडून, त्यांच्याकडनं हा अपप्रचार चालू आहे.
आता रोहित पवारांचा हा आरोप अजितदादांविरोधातली खेळी आहे का, अशीही चर्चा होते. अजित पवारांच्या गटात अस्वस्थता निर्माण करण्यासाठी रोहित पवारांनी हा आरोप केलाय का? एकाच दगडात दोन पक्षी मारण्याची ही खेळी आहे का, अशीही चर्चा सुरू झाली आहे. या साऱ्यावर तुम्हाला काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा आणि पाहत रहा लोकमत.